नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत करायला सोपी, चवीला मात्र अगदी अप्रतिम अशी तांदूळाच्या पिठाची उकड. अगदी सोपी असते करायला, कधीही केव्हाही आपण ही उकड करू शकतो. 4 ते 5 माणसांसाठी ही उकड करण्यासाठी मी इथं 1 कप तांदूळ पिठी घेतलेली आहे आणि त्यात मी 3 कप हे पाणी घालत आहे. आपल्याला अजून पाणी लागणार आहे, पण व्यवस्थित हे पीठ भिजून निघण्यासाठी मी इथं 3 कप पाणी आत्ता घालत आहे. बाकीचं किती पाणी लागेल हे नेहमी कुठल्या तांदूळाची आपण पिठी घेतलेली आहे त्यावरती अवलंबून असते. इथं मी 1 कप आंबट ताक घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर साधं ताक घेतलं तरी चालेल, परंतु आंबट ताकामुळं ह्या उकडीला अगदी आंबट गोड अशी छान चव येते. मी ज्या प्रकारची उकड करते त्यामध्ये लसूण भरपूर प्रमाणात घालते, त्यामुळं हा लसूण असा थोडासा वाटीनी असा चिरडून घेतलेला जो लसूण असतो ना, त्याचा स्वाद थोडा आणखीन जास्त वाटतो. तुम्ही हा ओनियन कटरमधून लसूण काढून घेतला तरी चालेल. उद्देश एवढाच आहे की हा लसूण बारीक करून घेणे. आता इथं बघा, भरपूर चिरडून घेतलेला लसूण, कढीपत्ता आणि मध्ये चिरून घेतलेली मिरची, त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर, साखर, मीठ, हिंग, मोहरी, हळद आणि पाणी आणि ताक मिसळून घेतलेली तांदूळ पिठी. त्याचबरोबर अजून आपल्याला पाणीही लागणार आहे, त्यासाठी पाणी. आता आपण उकड करायला घेत आहोत. 4 चमचे तेलामध्ये मोहरी तडतडल्यानंतर पहिल्यांदा लसूण घालायचा आणि लसूण थोडासा तळून झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता हे घालायचं. तुम्ही जर अजून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी शेअरही करा. फोडणी आपण आता चांगली परतून घेत आहोत. त्यामध्ये थोडंसं मध्ये जागा करून आपण हिंग घालून घेणार आहोत. हिंग असा नंतर घालण्याचं कारण म्हणजे फोडणी परतताना हिंग करपत नाही. त्यामध्ये हळद घालून हे छान परतून घ्यायचं. ही फोडणी मंद आचेवरती खमंग वास येईपर्यंत परतायची आणि हेच ह्या उकडीचं वैशिष्ट्य आहे. असा खमंग वास आला की मग त्यामध्ये आपण जे तांदूळ पिठीमध्ये ताक आणि पाणी मिसळून घेतलेलं आहे ते सर्व या फोडणीवरती घालून सतत ढवळून घ्यायचं. हे ढवळता ढवळताच हे घट्ट व्हायला लागतं. ह्यामध्ये अजून पाणी घालायच्या आधी आपण घेतलेली मीठ, साखर हे चवीनुसार घालायचं आणि मग पाणी घालायचं. म्हणजे मीठ साखर ह्या उकडीला सगळीकडं एकसारखं प्रमाणात लागलं जातं. हे बघा, ही उकड ढवळता ढवळताच अगदी घट्ट व्हायला लागते. आणि आता इथून पुढं तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ही उकड घट्ट म्हणा किंवा पातळ म्हणा करायची असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं. आमच्याकडे ही उकड सरबरीत पातळसर अशी आवडते, त्यामुळे त्या प्रमाणात मी पाणी घालणार आहे. तुम्हाला थोडं पाणी कमी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. हे तुम्ही प्रथम उकड करा आणि त्याच्या चवीनुसार नंतरची उकड बनवताना आपला आपला पाण्याचा अंदाज ठरवा. उकड आता पूर्ण शिजून झालेली आहे आणि मला ज्या प्रमाणात उकड सरबरीत पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालत आहे आणि एक 5 ते 7 मिनिटाची वाफ देऊन घेत आहे. आता आपली ही उकड तयार झालेली आहे. त्यावरती भरपूर सारी कोथिंबीर घालत आहे. या उकडीसाठी मी आंबेमोहर तांदूळाची तांदूळपिठी वापरलेली आहे आणि त्यासाठी मला इथं एकंदरीत 1 कप तांदूळ पिठीसाठी 6 कप पाणी आणि 1 कप ताक असं लागलेलं आहे. मला इथं थोडं मीठ कमी वाटत आहे म्हणून थोडं अजून मीठ घालत आहे. पावसाळ्यात, थंडीत किंवा तोंडाला एखाद्या वेळेला चव नसेल तेव्हा ही उकड जरूर करून खा. अगदी तोंडाला चव पण येईल आणि तशीही पौष्टिक पण आहे. एक 5 मिनिटाची अजून एक वाफ देऊन घेते. आपली ही उकड झालेली आहे, ती आता सर्व करायला घेऊयात. अशी ही गरम गरम उकड खायची बरं का. ह्या उकडीवरती वरून असं कच्चं तेल घालायचं म्हणजे उकडीची चव आणखीन वाढते. तुम्हाला जर कच्चं तेल आवडत नसेल तर तळून घेतलेल्या लसणीची फोडणी घातली तरी चालते. अशी ही आपली मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच चविष्ट आणि पौष्टिक तांदूळाच्या पिठीची उकड तयार. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.